मित्रांनो, काँग्रेसचे जे पाच आमदार फुटले त्यामध्ये एक नाव आहे सुलभा संजय खोडके. सुलभा संजय खोडके ह्या बडनेरा विधानसभा क्षेत्रातील आमदार होत्या. दोन हजार आठमध्ये त्या अपक्ष उमेदवार रवी राणा यांच्याकडून पराभूत झाल्या. पुन्हा त्यांनी दोन हजार चौदामध्ये प्रयत्न केले, परंतु पुन्हा सुलभा संजय खोडके ह्या बडनेरा विधानसभा क्षेत्रातून रवी राणा जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्याकडून पुन्हा पराभूत झाल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्या काँग्रेसच्या चिन्हावर अमरावती विधानसभा निवडणूक लढल्या व विजयी झाल्या. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट झाल्या कारणामुळे सुलभा संजय खोडके यांचे पती संजय खोडके हे अजित पवार गटाकडे असल्या कारणामुळे त्यांनी विधान परिषदेमध्ये क्रॉस वोटिंग केल्याची दाट शक्यता दिसत आहे. तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले जेव्हा अमरावती दौऱ्यावर होते तेव्हा देखील त्या उपस्थित दिसल्या नाही. आणि विशेष म्हणजे अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून बळवंत वानखडे हे रिंगणात होते तेव्हा देखील त्यांच्या प्रचारादरम्यान सुलभा संजय खोडके कुठेही सक्रिय दिसले नाही. त्या कारणामुळे त्यांच्यावर काँग्रेसकडून कारवाई होण्याची दाट शक्यता आहे.